Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क: 9960774786 आणि 8485877863. मराठवाड्यातील उस्मानाबाद जिल्ह्यातील नळदुर्ग किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व आणि निसर्ग सौंदर्य यामुळे हा पर्यटन स्थळ म्हणून नेहमीच लोकप्रिय राहिला आहे. मात्र सध्या या किल्ल्याची दुरावस्था झपाट्याने वाढत असल्याने पर्यटकांची गर्दी कमी झाली आहे. पूर्वी हा किल्ला एका संस्थेच्या ताब्यात असताना शिस्तीने चालणारा हा किल्ला आता बेवारस झाल्यानं अनैतिक प्रकारांच्या संशयाने पर्यटकांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. किल्ल्याचे नियंत्रण पुन्हा एखाद्या संस्थेकडे सोपवावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. नळदुर्ग किल्ला धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग शहराजवळ वसला आहे. पुराणकथेनुसार नलदमयंतीच्या कथेशी जोडलेला हा किल्ला नलराजाने बांधला असल्याचे सांगितले जाते. 2000 वर्षांहून अधिक जुन्या या किल्ल्यावर यादव, बहमनी, अहमदनगरचा सुलतान, विजापूरचा आदिलशहा आणि निजाम राजवंशांनी राज्य केले. उंच सखल बेसॉल्टच्या डोंगरांवर उभारलेला हा किल्ला बोरी नदीच्या काठावर वसला असून त्याची तटबंदी जवळपास 3 किलोमीटर लांब पसरली आहे. या तटबंदीत 114 बुरुज आहेत, तर किल्ल्यात धरण आणि धरणात महाल असा अनोखा जोड किल्ला आहे. किल्ल्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे नरमादी धबधबा, जो मराठवाड्यातील एकमेव पुरुष स्त्री धबधबा म्हणून प्रसिद्ध आहे. या निसर्गरम्य स्थळामुळे दरवर्षी हजारो पर्यटक येथे येत असत. किल्ल्याच्या वैभवशाली वास्तुशैली, पाणी महाल आणि ऐतिहासिक कथा यामुळे तो इतिहासप्रेमी आणि साहसी पर्यटकांचा लाडका ठरला होता. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या किल्ल्याची दुरावस्था लक्षात येत आहे. पूर्वी युनिटी या पर्यटन संस्थेच्या कॉन्ट्रॅक्टवर चालणाऱ्या किल्ल्याचे नियंत्रण सध्या कोणत्याही संस्थेकडे नसल्यानं उपेक्षा होत आहे. परिणामी पर्यटकांची संख्या घटली आहे. किल्ल्याच्या प्रवेशद्वारापासून मुख्य धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी वाहनांची सोय नसल्यानं पर्यटकांना लांबचा पल्ला चालावा लागतो. पूर्वी ई रिक्षांची सोय असल्यानं पर्यटकांना सोयीस्कर होते, पण आता ती बंद पडली आहे. यामुळे कुटुंबासह येणाऱ्या पर्यटकांना विशेष अडचण होते. याची पुष्टी करणारी आणखी एक घटना म्हणजे किल्ल्यातील मुन्सिफखाना अर्थात कोर्ट इमारतीची.
या इमारतीतील सर्व खोल्यांचे दारे नेहमीच सताड उघडे असतात. अलीकडेच पर्यटकांना या खोल्यांमध्ये आक्षेपार्ह वस्तू आढळल्याचा प्रकार समोर आला आहे. गाद्या, पांघरूण, उशी आणि आक्षेपार्ह वस्तू सापडल्याने येथे अनैतिक प्रकार घडत असल्याचा संशय व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे किल्ल्याचे रक्षक कुटुंबासह आलेल्या पर्यटकांना दुपारी 5 वाजण्यापूर्वी बाहेर पडण्यास सांगतात. मात्र जोडप्यांना 5 वाजले तरी बिनधास्त आत प्रवेश देतात. ही भेदभावाची वागणूक आणि अनियमितता किल्ल्याच्या प्रतिमेला कलंक लावत आहे. या प्रकारावर नियंत्रण मिळवण्यासाठी किल्ल्याचे नियंत्रण पुन्हा एकदा विश्वसनीय पर्यटन संस्थेकडे सोपवावे, अशी मागणी स्थानिक पर्यटन व्यावसायिक आणि ग्रामस्थ करीत आहेत. पूर्वी युनिटी संस्थेच्या काळात किल्ला स्वच्छ आणि शिस्तबद्ध होता. ई रिक्षा सुविधा, नियमित देखरेख यामुळे पर्यटकांची ओढ वाढली होती. आता बेवारस झाल्याने अशी दुर्दैवाची स्थिती आहे. शासनाने लवकरात लवकर हस्तक्षेप करावा, अशी मागणी होत आहे. पर्यटकांसाठी हा किल्ला केवळ इतिहासाचा ठेवा नसून निसर्गाचा अनमोल रत्न आहे. मात्र त्याची देखरेख आणि शिस्तीची गरज आहे, हे मात्र नक्की.